नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. या वर्षी 2024मध्ये मकर संक्रांत ही 15 जानेवारी 2024 रोजी म्हणजेच सोमवारी आलेली आहे. 15 जानेवारीला आपल्याला या दिवशी सुगड पूजन करायचं असतं, खणाची पूजा करायची असते. त्याचप्रमाणे आपल्याला भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आपल्याला आंघोळ करायची असते. बघा, संक्रांतीच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे नसतात, तर भोगीच्या दिवशी महिलांनी केस धुवायचे आहेत. याचबरोबर आपल्याला संक्रांतीच्या दिवशी बघा अजून कोणकोणत्या अशा ज्या चुका आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहे. बघा, बऱ्याच जणांना ह्या चुका माहिती नसतात आणि त्यामुळे संक्रांतीच्या दिवशी आपल्याकडनं ह्या चुका ह्या गोष्टी कळत नकळत होतात. बघा, त्यामुळे बघा आपल्याला काही त्याचा त्रास होऊ शकतो. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हळदी कुंकू जरी नाही केलं तरी चालेल, पण आपल्याला ह्या चुका अजिबात करायच्या नाही आहे. तर कोणत्या चुका करायच्या नाही आहे हे पाहण्या अगोदर तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच जेव्हा पण मी माझी व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. मकर संक्रांत हा हिंदू धर्मामध्ये नवीन वर्षातला येणारा पहिला सण असतो. या दिवशी आपण हा सण आनंदाने साजरा करत असतो. या दिवशी बघा, सर्वात पहिली चूक म्हणजे आपल्याला या दिवशी काळ्या रंगाची साडी किंवा काळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे नाहीये. तसं बघितलं तर आपण प्रत्येक वर्षी काळ्या रंगाची साडी ही संक्रांतीला आवर्जून घालत असतो, कारण या काळ्या रंगाच्या कपड्यांना विशेष असे महत्त्व या संक्रांतीमध्ये असते. परंतु 2024मध्ये संक्रांती देवीने काळे वस्त्र हे परिधान केलेले आहे आणि असे म्हणतात संक्रांती देवीने जे वस्त्र ज्या वर्षी परिधान केले आहे त्या वर्षी त्या कलरचे कपडे किंवा साडी आपल्याला परिधान करायची नसते. हे फक्त एका वर्षासाठी असतं. तर या वर्षी संक्रांती देवीने काळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले असल्यामुळे आपल्याला काळ्या रंगाचे कपडे त्याचप्रमाणे काळ्या रंगाची साडी ही आपल्याला परिधान करायची नाहीये. आता यानंतर दुसरी चूक म्हणजे बघा, आपल्याला बांगड्या भरत असताना चुकूनही आपल्याला काळ्या रंगाच्या किंवा पांढऱ्या रंगाच्या ह्या बांगड्या भरायच्या नाहीये. तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या भरू शकतात. तुम्हाला हिरवा रंग भरायचा नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या बांगड्या भरू शकतात, परंतु सौभाग्याचं लेणं म्हटलं तर हिरव्या बांगड्या ह्या आपल्या हातात आवर्जून भरल्या जातात. विवाहित महिलेने शक्यतो हिरव्या रंगाच्या बांगड्या ह्या आवर्जून भरायच्या आहे. बांगड्या भरण्याचे देखील काही नियम आहे, तर त्याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. बांगड्या भरताना आपल्याला एका हातात आपण जर का 6 बांगड्या भरल्या तर दुसऱ्या हातात आपल्याला 7 बांगड्या भरायच्या आहे. म्हणजे बघा, एका हातात एक बांगडी आपल्याला ही वाढीव भरायची असते. दोन्हीही हातामध्ये आपल्याला कधीही सारख्या बांगड्या भरायच्या नाहीये.
त्यानंतर बघा, या दिवशी आपल्या घरात कोणीही गरीब व्यक्ती आला किंवा वृद्ध व्यक्ती आला तर बघा आपल्याला त्याला कधीही खाली हाताने जाऊ द्यायचं नाहीये. आपल्याला त्याला काही ना काही थोडंफार द्यायचं आहे. बघा, संक्रांतीच्या दिवशी दान धर्म करण्याला खूप सारे महत्त्व असतं. अशा निमित्ताने या दिवशी आपल्याकडनं एखाद्या गरजूला, गरीबाला दान केलं जातं. त्याचप्रमाणे एखादी महिला आपल्या घरी या दिवशी आली तर तिला आवर्जून हळदी कुंकू लावायचा आहे. हळदी कुंकू न लावता त्या महिलेला आपल्या घरातनं जाऊ द्यायचं नाहीये. बघा, तुमच्या परीने तुम्हाला ज्याही गोष्टींचं दान करता येईल, त्यांना देता येईल असं तुम्ही ह्या दिवशी करू शकतात, परंतु खाली हाताने या दिवशी कोणालाही आपल्याला जाऊ द्यायचं नाहीये. संक्रांतीच्या दिवशी पवित्र नदीमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे. बघा, यामुळे आपल्यात असलेली नकारात्मकता ही सर्व नष्ट होते, आपले दोष हे धुतल्या जातात. आता प्रत्येकाला पवित्र नदीत जाऊन स्नान करणं शक्य नसतं, तर अशा वेळी आपण घरामध्ये पाण्यामध्ये गोमतीर पाणी किंवा गंगाजल टाकून या पाण्याने आंघोळ करू शकतो. त्याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी आपण पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकून देखील आंघोळ करू शकतो. याचप्रमाणे भोगीच्या दिवशी देखील आपल्या सर्वांना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकून आंघोळ करायची आहे. यानंतर पुढची गोष्ट म्हणजे बघा, संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणतेही झाड तोडायचे नाहीये. बघा, शेतकऱ्यांनी देखील पिकाची कापणी करायची नसते. त्याचप्रमाणे आपल्याला तुळशीची पानं, तुळशीची पत्र या दिवशी चुकूनही तोडायची नाहीये. तुळशीचीच पानं नाही तर आपल्याला इतर झाडं देखील या दिवशी तोडायची नसतात. मग तुम्ही ती तुळशीची पानं असू द्या किंवा इतर झाडे असू द्या, फुलं असू द्या, तुम्ही ती आदल्या दिवशी तोडून ठेवली तरी चालणार आहे. परंतु या दिवशी चुकूनही आपल्याकडनं ह्या चुका होऊ द्यायच्या नाही. बघा, या गोष्टींना देखील काही धार्मिक गोष्टी असतात, त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला संक्रांतीच्या दिवशी फक्त करायच्या नाहीये. याचप्रमाणे संक्रांतीच्या दिवशी आपल्याला कोणाशीही कठोर बोलायचं नाहीये, कोणाचाही अपमान करायचा नाहीये किंवा आपल्याकडनं कोणाला उद्धट भाषा किंवा एखाद्या वयोवृद्धाचा अपमान किंवा दुसऱ्यांना वाईट बोलणं अशा गोष्टी ह्या दिवशी आपल्याला टाळायच्या आहे. बघा, चुकूनही या दिवशी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत, कारण या दिवशी आपण जितके चांगल्या गोष्टी करू, जितके दान धर्म करू, तितकं पुण्य हे आपल्याला मिळत असतं आणि हे एका वर्षासाठी आपलं साठवून ठेवलेलं असतं. त्यासाठी या दिवशी आपल्याला कोणाचाही अपमान करायचा नाही, कठोर बोलायचं नाही आहे, घरामध्ये वाद भांडणं होणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांसाहार केला जात नाही. आता बघा, कांदा लसूण हा प्रत्येकाच्या घरी खाल्ला जातोच, ज्याला पाळणं शक्य होईल त्यांनी ह्या गोष्टी पाळा, परंतु या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाहीये. त्याचप्रमाणे ज्यांना व्यसन असेल त्यांनी व्यसन या दिवशी करायचं नाहीये. महिलांनी सांगितल्याप्रमाणे या दिवशी चुकूनही पांढरे वस्त्र परिधान करायचे नाहीये, काळे वस्त्र देखील यावर्षी परिधान करायचे नाहीये. त्याचप्रमाणे आपल्याला हातामध्ये काळ्या बांगड्या घालायच्या नाहीये, काळे आणि त्याचप्रमाणे पांढऱ्या बांगड्या देखील आपल्याला घालायच्या नाहीये. तर ह्या काही गोष्टी होत्या, ह्या गोष्टींचं आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पालन करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.